कोल्हापुरातील राजर्षी छत्रपती शाहू महाराज रेल्वे स्थानकाचा शतकोत्तर महोत्सव आज साजरा झाला. या निमित्तानं रेल्वे स्थानकावर आजवरच्या रेल्वे प्रगतीचं छायाचित्रांचं प्रदर्शन भरवण्यात आलं होतं. विविध शाळातील विद्यार्थ्यांनी कला आणि सांस्कृतिक कार्यक्रमाचं सादरीकरण करून कार्यक्रमाची उंची वाढवली. पण दुसरीकडे रेल्वे विभागाच्या अधिकारी स्तरावर मात्र या कार्यक्रमासाठी कसलंही नियोजन नसल्याचं दिसून आलं. देशातील विविध रेल्वे स्थानकांना 100 वर्ष पूर्ण होऊन गेली आहेत. या निमित्तानं केंद्र सरकारनं हेरिटेज यादीतील रेल्वे स्थानकांचा शतकोत्तर महोत्सव आज आयोजित केला होता. त्यामध्ये कोल्हापुरातील ऐतिहासिक राजर्षी छत्रपती शाहू महाराज रेल्वे स्थानकाचाही समावेश होता. मध्य रेल्वेच्या पुणे विभागाचे वरिष्ठ अधिकारी अनिल पाठक, जितेंद्र हराळ, स्टेशन प्रबंधक RK Mehta यांच्या उपस्थितीत हा महोत्सव पार पडला. या निमित्तानं रेल्वेच्या आजवरच्या इतिहासाचं आणि प्रगतीचं छायाचित्र प्रदर्शन भरवण्यात आलं होतं. या निमित्तानं काही दुर्मिळ छायाचित्र नागरिकांना बघता आली, पण या कार्यक्रमाला अनेक निमंत्रितांनी पाठ फिरवली. याच कार्यक्रमात Kolhapur स्थानकाचा इतिहास मांडणाऱ्या पॉकेट बुकचं प्रकाशन करण्यात आलं. प्रारंभी शालेय विद्यार्थ्यांची स्थानकावरून प्रभात फेरी निघाली, तर पाचगावच्या देशभक्त रत्नाप्पा कुंभार हायस्कूलच्या मुलींनी तलवारबाजी, मर्दानी खेळाची प्रात्यक्षिकं आणि लेझिम सादर केली. वि. स. खांडेकर प्रशाला, कोरगावकर हायस्कूल आणि विक्रम हायस्कूलमधील रांगोळी, चित्रकला आणि निबंध स्पर्धेतील विजेत्या विद्यार्थ्यांना प्रशस्तीपत्रक आणि बक्षिसं देण्यात आली. रेल्वे प्रवासी संघटनेचे सदस्य शिवनाथ बियाणी, बाबा निंबाळकर, किशोर भोरावत, संदीप शिंदे, मोहन शेटे, सुहास गुरव, सुरेश भोसले यांच्यासह मान्यवर यावेळी उपस्थित होते. दरम्यान Kolhapur रेल्वे स्थानकाचा 1988 पासूनचा इतिहास, 1971 नंतर ब्रॉडगेज रेल्वेची प्रगती सांगणाऱ्या छोटेखानी पुस्तिकेचं वाटप करण्यात आलं. त्याचं संकलन सेवानिवृत्त रेल्वे प्रबंधक आणि अभ्यासक मोहन शेटे यांनी केलंय. खरं तर भारतीय रेल्वेला 180 वर्ष पूर्ण झाली आहेत, तर राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांनी चांदीचं फावडं वापरून पायाभरणी केलेल्या Kolhapur रेल्वे स्थानकाला 134 वर्ष पूर्ण झाली आहेत. कोल्हापूरच्या रेल्वे स्थानकाला 100 वर्ष पूर्ण होऊन 34 वर्ष लोटली असताना आज या स्थानकाचा शतकोत्तर महोत्सव आयोजित करण्यामागचा रेल्वे विभागाचा हेतू कुणालाच समजला नाही. केवळ वरिष्ठांकडून आदेश आलाय म्हणून तो आयोजित करायचा एवढीच मानसिकता अधिकारी कर्मचाऱ्यांची होती. त्यामुळं आजच्या कार्यक्रमाच्या नियोजनात प्रचंड ढिसाळपणा दिसून आला.